या ठिकाणीच का एवढी गर्दी असते असा तुमच्या मनात पण प्रश्न असेल ना? मग अजमेरा फॅशन मध्येच का गर्दी असते आणि प्रत्येक काउंटर मध्ये एवढा क्राऊड आणि एवढा रश का असतो? तर क- अजमेरा फॅशन तुम्हाला एवढं स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये प्रत्येक व्हरायटीज देत असतं. तसंच काहीतरी आजच्या व्हिडिओमध्ये कलेक्शन असणार आहे. जर तुम्ही कॉलेज गर्ल्स असाल, जर तुम्हाला वाटतंय एक तुम्ही अ, मुलगी आहात, तुम्हाला वाटतंय की एक व्यवसाय स्टार्ट करू शकतो का, बिलकुल तुम्ही व्यवसाय स्टार्ट करा. आजचा व्हिडिओ बघितला तर नक्की तुम्हाला असं वाटेल, एक्साइटमेंट तुमची वाढणार आहे की नक्कीच आम्ही व्यवसाय सुद्धा करू शकतो. कसं असतं ना, ज्या मुली कॉलेजला जात असतात त्यांचा भरपूर खर्च असतो, बरोबर आहे ना? तर त्यांना आपलं स्वावलंबी होण्याला शिकवा, म्हणजे होण्यासाठी शिकवा त्यांना. कारण जर ते आपला स्वतःचा खर्च जर उचलत असतील तर खरंच त्या म्हणजे स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या असं समजा. जर त्यांनाही आपल्या एका व्यवसायामध्ये गुंतवायचं असेल तर वेस्टर्न वेअरचं कलेक्शन त्यांच्यासाठी बेस्ट आहे. अजमेरा फॅशन फक्त सिक्स्टी फाय म्हणजे की पासष्ट रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग प्राइस मध्ये असं वेस्टर्न वेअरचं कलेक्शन मिळणार आहे, जे नेट मटेरियल मध्ये येणार आहे. आपण हेच कलेक्शन बाहेर दीडशे, एकशे ऐंशी, लास्ट दोनशे रुपयापर्यंत घेत असतो. जसं तुम्ही बघू शकता अप अँड डाऊन चे यामध्ये डिझाईन्स मिळणार आहे. साईजेस तुम्हाला टोटल या ठिकाणी मिळत असतात आणि इथे आल्यानंतर तुम्हाला कलेक्शन व्हरायटीज भरपूर बघायला मिळते. इथे कसं असतं ना, इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन दिलं जातं आणि सेल्स पर्सन सोबत तुम्ही सर्व गोष्टी शेअर करू शकता. त्याच पद्धतीने आपण दुसरं कलेक्शन बघणार आहोत. शॉर्ट मध्ये आहे पण खूप सुंदर आहे. तुम्ही बघू शकता यावर धाग्यांचं काम केलेलं आहे. आणि अजमेरा फॅशन कुठलीही गोष्ट, कुठलीही व्हरायटी तुम्हाला प्रॉपर अप टू डेट म्हणजे की कुठल्याच गोष्टीत तुम्हाला अडथळा येणार नाही एवढी परिपूर्ण काळजी घेत असतं अजमेरा फॅशन. आणि दुसरी गोष्ट जर मी तुम्हाला सांगितली, जर तुम्ही कॉलेज गर्ल्स असाल, आता बघा कॉलेज असते आपली सकाळची, तर आपण दुपारी येऊन, अ, थोडाफार अभ्यास केल्यानंतर आपण झोपून जातो. तर महिलांनो, मुलींनो, तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे वेस्टर्न वेअरचं. आणि आपलं फ्रेंड सर्कल जे असतं ना ते खूप मोठं असतं, म्हणजे मैत्रिणीची मैत्रीण, मैत्रिणीची मैत्रीण असे एक मोठं सर्कल्स असतं. जर तुम्ही ग्रुप जॉईन केला आपला आपला, तर त्यामध्ये हे कलेक्शन तुम्ही व्हॉट्सअपला, इन्स्टावर रील बनवून तुम्ही सुद्धा टाकू शकता आणि त्यातल्या त्यात तुम्ही आपला जो कॉलेजचा खर्च आहे तो तुम्ही याच्यामध्ये तुम्ही भागवू शकतात. यामध्ये तुम्ही कलेक्शन अजून बघूया. प्रिंटेड मध्ये आहे, डॉट प्रिंट येणार आहे, थोडं तुम्हाला थ्री फोर स्लीव्ह मिळून जाणार आहे. आणि मुलींचं पूर्ण आठवड्याचं सेटअप असतं. त्यांचं कसं असतं माहिती का, सोमवार ते शनिवार रविवार पर्यंत त्यांचं पूर्ण कपाटात शेड्यूल तयार झालेलं असतं. सोमवारी हे टॉप घालायचं किंवा मंगळवारी दुसरं टॉप घालायचंय, असं त्यांचं पूर्ण प्रॉपर सेटअप केलेलं असतं. म्हणून तुम्ही पण कलेक्शन ठेवा, व्हरायटीज ठेवा. फक्त पंचवीस हजारात वेस्टर्न वेअरचं कलेक्शन जे आहे तुम्ही स्टार्टअप करू शकता. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, वेस्टर्न वेअर मध्ये कोट सेट आहे, खूप सुंदर आहे. Black and white colour combination मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळून जाणार आहे.
आता दाखवले मी तुम्हाला चार पाच कलेक्शन, जवळजवळ म्हणजे पाच सहा दाखवलेच असतील. त्यामध्ये तुम्हाला साईजेस वेगवेगळ्या मिळत असतात आणि जास्त पीसेस सुद्धा सेट नाहीये, चार पाच जास्तीत जास्त आठ बस. त्या व्यतिरिक्त तुम्हाला कमीत कमीच चार पीसचं पण सेट मिळणार आहे. जसं तुम्ही हे चेक करू शकता, खूप युनिक आणि वेगळं आहे. या ठिकाणी तुम्हाला छोट्या प्रिंट आणि या, या साईडला तुम्हाला मोठ्या प्रिंट मध्ये हे कलेक्शन मिळून जाणार आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला वाटत असेल की सुरत एवढं मोठं आहे तर जायचं कसं अजमेरा फॅशन मध्ये. जर तुम्हाला डायरेक्टली अजमेरा फॅशनशी कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवर नंबर देते, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. कॉन्टॅक्ट झाल्यानंतर तुम्हाला पिक अँड ड्रॉपचं सुविधा मिळत असते. तुम्हाला स्टेशनला घेण्यासाठी एक गाडी येते, त्याच्यात तुम्हाला बसून सरळ अजमेरा फॅशनला यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथे आल्यानंतर सेल्स पर्सन दिला जातो लँग्वेज प्रमाणे. इथे भरपूर कलेक्शन आहे, भरपूर व्हरायटीज आहे मंडळी, पण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं अजिबात शक्य नाही होत. जसं तुम्ही हे पण कलेक्शन बघत आहात, प्रॉपर तुम्हाला पूर्ण सेट बनवलेला आहे. असेच कलेक्शन तुम्हाला वेस्टर्न वेअर मध्ये मिळतात फक्त सिक्स्टी फाय रुपीज पासून. तुम्ही घरी बसल्या सुद्धा हे सर्व कलेक्शन मागू शकता. मी स्क्रीनवर नंबर देतच असते नेहमी, स्क्रीनवर नंबर असलेला त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ऑनलाईनची टीम सुद्धा तुम्हाला मराठी लँग्वेज सेल्स पर्सन मिळणार आहे. नक्कीच एकदा व्हिजिट करा. जर तुम्ही कॉलेज गर्ल्स असाल तर व्हिजिट नसेल शक्य होत तर तुम्हाला व्हिडिओ कॉलने सुद्धा तुम्ही हे सर्व कलेक्शन मागू शकता. काय असं नाही येणं शक्य नाही होत, वेळेचा कोणाला थोडा अडथळा असतो म्हणून तुम्ही घरी बसल्या मागू शकता आणि जे व्हिडिओमध्ये मागणार तेच तुम्हाला कलेक्शन तुमच्या घरपोच येणार आहे. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.